बुलढाणा शहरात दुपारी एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. सनी सुरेश जाधव असं मृतकाचं नाव आहे. देवराज हा काही दिवसापासून सनीच्या मागे लागला होता. तिचा माझ्याशी काहीही संबंध नाही असं तो इतरांना सांगत होता. मात्र या कारणावरून देवराज आणि सनीमध्ये वाद सुरू झाला. संध्याकाळी चिखली रोडवरील संजीवनी महामार्गावर सनीवर चाकूने अचानक हल्ला झाला. या हल्ल्यात त्याच्यावर सपासप वार करण्यात आलं. यावेळी सनीचा चेहरा, छाती, पाठ, मांड्या, गुडघे आणि कंबर अक्षरशः रक्तबंबाळ झाले. या हत्याकांडात देवराजसह आणखी पाच जणांचा समावेश होता. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या सनीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. गंभीर जखमी असलेल्या सनीच्या शरीरातून रक्तस्राव अधिक वेगानं झाल्यानं उपचारादरम्यान त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर सर्व आरोपी पसार झाले असून पोलिसांनी सनीच्या घराजवळ बंदोबस्त तैनात ठेवलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून सनीचे मित्रपरिवार, शेजारी पाजारी रुग्णालयात मोठ्या गर्दीनं जमा झाले होते. यावेळी अनेकांच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा वाहत होत्या. या घटनेनंतर पोलिसांनी आपल्या तपासाची चक्र वेगाने फिरवली. इतक्या भयानक हत्याकांडामागं नेमकं कारण काय आहे याचा शोध पोलीस घेत असून भर दिवसा भर चौकात इतक्या कमी वयाच्या तरुणाची हत्या होते असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. दरम्यान पुढील अपडेटसाठी Alert Maharashtra Newsला जरूर सबस्क्राईब करा.